अर्शिवचं नाव ठेवण्यामागचं पण कारण असं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांचं पहिल्यापासून प्रेम आहे आणि अं, मी मगाशी पण म्हटलं अनेक इंटरव्ह्यूजमध्ये की माझा जन्मच अलिबागचा आहे आणि ज्या हॉस्पिटलला माझा जन्म झाला त्या हॉस्पिटलमधून कुलाबा किल्ला असा दिसतो, समु समुद्र असा दिसतो. त्यामुळे समुद्र आणि महाराज हे खूप जवळचे आहेत माझ्या. म्हणजे कधी मला टेन्शन आलं, कधी मला हे वाटलं तर आम्ही किल्ल्यावर जातो. म्हणजे अं, म्हणजे आता फॅमिली पिकनिक ट्रिप जरी असेल ना तरी आमची ती ट्रिप एक तर समुद्र असते, नाही तर कुठला तरी किल्ला असतो. त्यामुळे एवढे छत्रपती शिवाजी महाराज जवळचे होते आणि दुसरे महादेव, ज्यांना आपण शिव म्हणतो. त्यामुळे मी अर्शिव नाव ठेवण्यामागचं कारण असं होतं की एक तर शिवाचं स्वरूप, मग ते छत्रपती शिवाजी महाराज असतील, मग तो खंडोबा असेल, तो ज्योतिबा असेल आणि ते महादेव असतील, त्यामुळे ते कारण होतं. पण तोपर्यंत अर्शिव अर्शिव मला असं वाटतं काहीतरी चार का पाच महिन्याच होता. अ? हां, त्याच्यानंतर गेलो होतो ना आपण. हां, तर मला वाटतं पाच एक महिन्याचं होतं तेव्हा आम्ही अं, माझं डबिंग चालू होतं, अर्शिवला आणि सेजलला आम्ही मी घेऊनच गेलो होतो. तेव्हा दिग्पाल सरांनी सांगितलं होतं की अरे ए आयचे ए I generated माझे फोटोज त्यांनी मॉर्फ केले होते आणि त्यांनी दाखवलं होतं की तुला हे साकारायचं. तेव्हा मला खूप अं, रडू आलं होतं, मी इमोशनल झालो होतो, कारण छत्रपती शिवाजी महाराज माझ्यासाठी खूप स्ट्रॉंग पॉईंट आहेत. पण तसंच अं, महाराजांबद्दलच्या आठवणींनी आणि मी खूप भावनाविवश होतो आणि मला अं, नेहमी वाटत राहायचं की मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जन्माला आलो असतो तर बरं झालं असतं. पण मला असं वाटतं की अं, आत्ता ते साकारताना मी अंगात भिनवलं होतं, त्यामुळे ते जगत होतो मी अं, ती प्रोसेस आणि पूर्ण सिनेमाच.